नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता पूर्ण होत आहे आणि याच निवडणुकीच्या माध्यमातून मात्र खूप वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. एकूण दोन टप्पे अजूनही निवडणुकीचे बाकी असताना मात्र भाजपाला ही निवडणूक कशी जड गेली याच्या चर्चा आता सगळीकडे रंगू लागलेल्या आहेत आणि म्हणूनच लोकसभा दोन हजार चोवीसच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये काही बदल होणार का या संदर्भात हा व्हिडिओ आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासमोर. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या दोन वर्षाआधी बऱ्याच मोठ्या घडामोडी घडल्या. शिवसेनेमध्ये उभी फूट पाडून एकनाथ शिंदे यांची शिवसेना वेगळी झाली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना वेगळी राहिली. आता यातली कोणती खरी शिवसेना कोणती खोटी शिवसेना हे जनता चार जूनला दाखवून देणारच, परंतु तोपर्यंत राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडलेली होती आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अजित पवार गट आणि शरद पवार गट झालेला होता. एकूणच काय, आता महायुतीला कुठलाही विरोधक राहिलेला नाही. महायुती आता पूर्ण बाजी मारणार, अठ्ठेचाळीस पैकी सेहेचाळीस जागा जिंकणार अशा वल्गना करण्यात आल्या. परंतु हळूहळू जसं जसं मतदान जवळ यायला लागलं, भाजपाला सगळ्या गोष्टी जड जायला लागल्या आणि एकूणच महाविकास आघाडीच्या बाजूने झुकतं माप जनतेने कुठेतरी दिलेलं लक्षात आलं. आणि जर हे असंच जर झालेलं असेल आणि जर चार जूनला महायुतीच्या जागा कमी झाल्या आणि महाविकास आघाडीच्या म्हणजेच एकूण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या जागा जर जास्त आल्या तर चार जून नंतर समीकरण बदलणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनतेसमोर आहे. खरं तर या निकालानंतर जर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे निकामी आहे हे जर लक्षात आलं तर भाजपा त्यांना सहन करणार का, की भाजपा त्यांना पोह्यांमधील कडीपत्त्याप्रमाणे बाजूला काढणार, असंही आता महाराष्ट्रातील जनतेला जाणवत आहे. तर एकूणच काय, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना फोडून एवढा मोठा रोष ओढवून घेऊन, खूप सगळ्या टीका टिप्पणी ओढवून घेऊन भाजपाला विशेष फायदा झालेला अजून तरी वाटत नाहीये. आणि जर खरंच तसं चार जूनला लक्षात आलं तर भाजपाचा स्टँड काय असेल? एकूणच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जर त्यांची ताकद पुन्हा एकदा या राज्यामध्ये जर दाखवून दिली तर भाजपाला येणाऱ्या विधानसभेला मात्र त्याच उद्धव ठाकरेंसमोर गुडघे टेकायची वेळ येणार आहे.
आणि जर भाजपा आणि उद्धव ठाकरे यांची खरी शिवसेना पुन्हा एकदा एकत्र येत असेल तर महाराष्ट्रातील जनता आता हे स्वीकारणार का? महाराष्ट्रातील जनता पुन्हा एकदा या दोघांना प्रेम देणार का? हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तर चार जून नंतर काय होईल हे आपल्याला कळेलच, परंतु तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे चार जून नंतरच्या घडामोडी देखील आपल्याला याच पद्धतीने ऐकायला मिळतील. तोपर्यंत धन्यवाद.